श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिष मध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत 14 मे 2025 रोजी गुरुदेवांचं महापरिवर्तन घडतंय, गुरुपालट होतोय. मग हा गुरुपालट होण्याचा शुभ काळ कोणता, गुरुपालट होण्याचा पुण्यकाळ कोणता आणि त्या पुण्यकाळामध्ये तुम्ही कोणती उपासना करावी, त्याचबरोबर पुण्यकाळामध्ये तुम्ही कोणते दान करावे याची सुद्धा माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. 14 मे 2025 रोजी रात्र 10 वाजून 35 मिनिटांनी गुरुदेवांचे महापरिवर्तन घडेल, गुरुपालट होणार आहे. रात्र 8 वाजून 44 मिनिटे ते 12 वाजून 26 मिनिटे या पुण्यकाळामध्ये गुरुदेव परिवर्तित होत आहेत. मग हा अत्यंत शुभ काळ मानला जातो, अत्यंत पुण्यकाळ मानला जातो. या वेळेत केलेले जप, ध्यानधारणा अतिशय शुभ, शिक्षणासाठी, संतती प्राप्तीसाठी आणि त्याचबरोबर तुमच्या जीवनातील वैवाहिक सौख्यासाठी सुद्धा अतिशय लाभदायक असते. मग या पुण्यकाळामध्ये तुम्ही कोणते दान करावे तेही आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. तुमची मकर रास आहे. मकर राशीच्या जातकांना गुरुदेवांचं परिवर्तन झाल्यानंतर कोणत्या स्थानात गुरुदेव गोचर करणार आहेत, कोणत्या स्थानामध्ये परिवर्तित होणार आहेत हे आता आपण समजून घेऊ. राशी कुंडलीनुसार माहिती घेत आहोत. तुमची मकर रास आहे. राशी कुंडलीच्या षष्ठ स्थानात गुरुदेवांचं परिवर्तन घडतंय. गुरुदेव पंचम स्थानात होते तोपर्यंत तुम्हाला शिक्षण, संतती आणि प्रेम प्रणयासाठी शुभ संकेत आणले. गुरुदेवांचं षष्ठातलं गोचर थोडंसं तब्येती संदर्भातील तक्रारी निर्माण करून देणारं, तब्येतीची काळजी घेण्यास प्रवृत्त करणारं अशा स्वरूपातलं आहे. षष्ठात गुरुदेव आले की राजकीय क्षेत्रामध्ये तुम्ही काम करता किंवा सामाजिक क्षेत्रामध्ये तुम्ही कार्यक्षम आहात तर अशा व्यक्तींना अतिशय शुभ ग्रहमान आहे किंवा यानंतर सुरू होत आहे. 14 मे रोजी गुरुपालट झाल्यानंतर प्रथम तुम्हाला पुण्यफळ काय देतील तर तुमच्या जीवनामधील थोडासा कष्टाचा जो भाग आहे तो वाढवतील, कष्ट करण्यास प्रवृत्त करतील, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करायला लावतील आणि त्या माध्यमातून तुम्हाला गुणगौरव प्राप्त करून देतील. त्यासोबतच स्पर्धक आणि हितशत्रू सुद्धा तुम्हाला देणार आहेत. त्यामुळे शत्रू त्रास, शत्रुपीडा तुम्हाला या कालावधीमध्ये जाणवू शकते. प्रथम पालट गुरुदेवांचा 14 मे रोजी होत आहे. संपूर्ण वर्षामध्ये 3 वेळेस गुरुदेवतेचं पालट होत आहे. प्रथम पालट हे 17 ते 18 ऑक्टोबर पर्यंत राहणार आहे. त्यामुळे 18 ऑक्टोबर पर्यंत तुम्हाला काय काय पुण्यफळ मिळणार आहे आणि कुठल्या अडचणी येणार आहेत ते आपण आता समजून घेत आहोत. षष्ठ स्थानामध्ये गुरुदेव आल्यानंतर तुम्हाला थोडीशी तब्येत सुलावणं, तब्येतीमध्ये वाढ होणं या काही परिणामकारक फळे देतात आणि याचबरोबर कंबर आणि ओटीपोट या संदर्भातील तक्रारी महिला वर्गांना जाणवू शकतात. मकर रास तुमची आहे. गुडघेदुखीचा आणि सांधेदुखीचा त्रास सुद्धा तुम्हाला स्त्री पुरुष वर्गाला जाणवू शकतो.
या कालावधीमध्ये षष्ठात गुरुदेव आले की षष्ठ स्थानाचे अशुभ फळे या प्रमाणात देत असतात. देवांची पंचमदृष्टी ही दशम स्थानावर येईल. मग दशमस्थानाचे कोणते फळ मिळेल तर तुमच्या उद्योग व्यवसायामध्ये तुम्हाला व्यस्त करतील, तुम्हाला कामामध्ये जास्तीत जास्त रममाण करतील आणि कामातनं योग्य मोबदला आणि लाभ प्राप्त करून देतील. षष्ठातील गुरु महाराजांचं अशुभ फळ फक्त आरोग्यासंदर्भात आहे, बाकीचे सगळे पुण्यफळे तुम्हाला मिळणार आहेत. ती म्हणजे तुमचं कार्यक्षेत्रामध्ये नावलौकिक प्राप्त करून देणं, कामामध्ये व्यस्त करणं असे शुभ परिणामकारक फळ गुरु महाराज देतील. तुमचा बिझनेस आहे तो बिझनेस स्थिर करण्यासाठी सुद्धा गुरु महाराजांची ही कृपाच म्हणता येईल. तुमचा गोड पदार्थासंदर्भातील व्यवसाय आहे, हॉटेल व्यवसाय आहे, खानावळ आहे, याचबरोबर उत्तम पद्धतीचे एखादं 5 स्टार हॉटेल आहे, या सगळ्या हॉटेल व्यावसायिकांना सांगू इच्छिते शुभ परिणामकारक फळे तुम्हाला प्राप्त होणार आहेत, दिसून येणार आहेत. याबरोबरच कन्स्ट्रक्शन किंवा खरेदी विक्री संदर्भातील व्यावसायिक वर्गाला सुद्धा अतिशय शुभ पुण्यकाळ प्राप्त करून देतील गुरु महाराजांची पंचमदृष्टी दशमावर आल्यामुळे. याबरोबरच गुरुदेवांची सप्तमदृष्टी जी आहे ती 12व्या घरावर येईल. 12वं घर हे खर्चाचं आहे, त्यामुळे व्यवसाय डेव्हलप करायचा आहे, व्यवसाय पुढे घेऊन जायचा आहे, त्यामध्ये काहीतरी नाविन्य हवं, नवीन मशिनरी खरेदी करणं किंवा नवीन एखाद्या व्यवसायासाठी लागणारा कच्चा माल खरेदी करणं, यासाठी तुम्हाला या वर्षभरामध्ये गुरु महाराज प्रवृत्त करतील, खर्च करायला लावतील. अर्थात हा सकारात्मक खर्च असेल, तुमचा व्यवसाय वाढवण्यासाठी असेल, त्यामुळे तुम्ही त्यातनं समाधानी राहणार आहात. काही अंशी अगदी अल्प प्रमाणामध्ये कुटुंबासाठी, कुटुंबातील जबाबदाऱ्या तुम्हाला थोड्याशा वाढणार आहेत, कारण कुटुंब स्थानावरती गुरुदेवांची नवम दृष्टी येते, त्यामुळे कुटुंबा सौख्यासाठी, कुटुंबातील जबाबदाऱ्या सांभाळण्यासाठी तुमच्याकडनं जास्तीत जास्त खर्च होऊ शकतो. मग आता खर्चाचं नियोजन तुम्हाला करायचं आहे, कुठला खर्च किती आवश्यक आहे, गरजेचा आहे, या गोष्टीकडे लक्षपूर्वक काळजीने पाहायचं आहे आणि त्या माध्यमातून खर्च करायचा आहे. अतिशय शुभ परिणामकारक फळ मिळेल ते म्हणजे गुरुदेवांची योग्य ठिकाणी तुमच्या हातून केली गेलेली गुंतवणूक. तुम्ही जास्तीत जास्त गुंतवणुकीकडे सुद्धा या संपूर्ण वर्षभराच्या कालावधीमध्ये लक्ष देणार आहात की गुंतवणूक झाली पाहिजे, या माध्यमातून आपण फ्युचरमध्ये आणखीन काही चांगल्या गोष्टी करू शकतो, या सगळ्या गोष्टीचं प्लॅनिंग तुमच्याकडनं गुरु महाराज करून घेतील. षष्ठातील गुरु महाराजांचे अशुभ परिणामकारक फळे अगदी अल्प प्रमाणात मिळत असते, पण सौख्य प्रदान करणारे फळे, शुभ परिणामकारक फळे अतिशय मोठ्या स्वरूपात गुरु महाराज देत असतात. आणि गुरु महाराजांच्या ज्या ज्या ठिकाणी दृष्टी येतात त्या त्या ठिकाणचे फळे तुम्हाला उत्तमरित्या मिळू शकतात. कुटुंबामध्ये तुम्ही प्रमुख आहात, जबाबदारी सांभाळताय, तुम्हाला त्या जबाबदारीचा थोडासा ताण येऊ शकतो, चिंता वाटू शकते की अमुक गोष्ट कशी होईल, कधी होईल, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये सुख मी कसा देऊ शकेल, या सगळ्या गोष्टीचं तुम्ही चिंतन करू शकाल. मग ही चिंता काळजी कमी करायची आहे तर काय कराल, तर या दरम्यान तुम्हाला दत्त महाराजांची जास्तीत जास्त उपासना करायची आहे. दर गुरुवारी दत्त मंदिरात जाणे सुरू करा, दत्ताचं दर्शन घेणे सुरू करा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करणं सुरू करा, रीम गुरुवे नमः किंवा रीम द्राम दत्तात्रेयाय नमः या मंत्राचा जप करणं सुरू करा. नक्कीच तुमच्या जीवनातील चिंता काळजी कमी होईल. षष्ठ स्थानात गुरुदेव आले की चिंतन करायला लावतात, एखाद्या गोष्टीचं जास्तीत जास्त चिंता काळजीने तुम्ही तुमचं मन अस्थिर करून घेत असता. मग हे अस्थिर होऊ नये, तुमच्या जीवनामधील चिंता काळजी कमी व्हावी यासाठी सांगितलेला उपाय तुम्हाला करायचा आहे. दान कुठलं कराल तर ज्यावेळेस गुरुदेवांचं परिवर्तन होत असतं तर तो पुण्यकाळ मानला जातो. या पुण्यकाळामध्ये तुम्हाला दान धर्म करणं, नामस्मरण करणं शुभ परिणामकारक फळे देण्यासाठी उत्तम म्हटलं जातं. मग रात्र 8:44 ते 12:26 या पुण्यकाळामध्ये तुम्हाला दत्त महाराजांचं नामस्मरण करायचं आहे 14 मे 2025 रोजी. याबरोबरच 10:35 गुरुदेव परिवर्तित होत आहेत. मग या पुण्यकाळामध्ये तुमच्याकडनं एखादी सुवर्ण वस्तू दान दिल्यास तुम्हाला उत्तम फळे मिळतात. त्या दिवशी किंवा एखाद्या गुरुवारी ते जे सुवर्ण दान तुम्हाला दिलेलं आहे ते दान तुम्ही एखाद्या विप्राला किंवा दत्त मंदिरात नेऊन दिल्यास सुद्धा शुभ परिणामकारक फळे मिळतात. तुमचे जे इष्टदेव आहेत त्या इष्टदेवांच्या मंदिरामध्ये सुद्धा तुम्ही हे दान पुण्य करू शकता आणि त्याचे शुभ परिणाम प्राप्त करून घेऊ शकता. षष्ठात गुरु आलेले आहेत. आरोग्याच्या ठिकाणी गुरु महाराजांचं गोचर सुरू होत आहे. जे कर्मचारी वर्ग आहेत, जे मेडिकल क्षेत्रात काम करतात, अशा कर्मचारी वर्गांना सुद्धा दान धर्म केल्याने तुम्हाला पुण्यफळे प्राप्त होतील, गुरुदेवांची विशेष कृपा होईल. आज आपण समजून घेतलं गुरुदेवांचं परिवर्तन घडल्यानंतर कोणते पुण्यफळ आणि शुभ फळे मिळणार आहेत. ज्यांना नोकरीच्या दृष्टीने विचार केला तर नोकरीसाठी तुम्हाला हा सहावा गुरु जो आहे तो विशेष म्हणता येईल, नोकरीमध्ये परिवर्तन घडवून देणार आहे. त्यामुळे एक शुभ आणि अशुभ असे दोन्ही परिणामकारक फळे तुम्हाला मिळणार आहे. ज्यांना नोकरी नाहीये त्यांना नोकरी मिळू शकते आणि ज्यांना नोकरी आहे त्यांना बदल होऊ शकतो, परिवर्तन होऊ शकतं. मग तुम्हाला हवंय त्या ठिकाणीच तुमची नोकरीमध्ये बदल, परिवर्तन व्हावं, ट्रान्सफर व्हावं यासाठी तुम्ही गुरुदेवांची उपासना करणार आहात. आणि त्याचबरोबर ज्यांना नोकरी नाहीये त्यांना नोकरी मिळावी म्हणून तुम्ही दत्त महाराजांची उपासना करणार आहात. आता आपण हे समजून घेतलं, ज्यांना लग्न करायचंय त्यांच्यासाठी सहावा गुरु थोडासा अशुभ मानला जातो, विवाहाच्या कार्यामध्ये अडचणी येत असतात, म्हणून सुद्धा तुम्हाला दत्त महाराजांची उपासना आणि सुवर्णदान करणं शुभ फलदायी ठरणार आहे. आता आपण समजून घेतलं मकर राशीच्या जातकांना कुठले पुण्यफळ मिळणार आहेत, कोणत्या गोष्टीत अडचणी आहेत त्या कमी करण्यासाठी कुठली उपासना करायची, संपूर्ण माहिती घेतली. आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशाच माहितीसह. तोपर्यंत तुमच्या दैनंदिन जीवनशैली व्यतीत करताना काही अडचणी येत आहेत, समस्येवरती मार्गदर्शन हवं आहे, नक्की मला संपर्क करू शकता. त्यासाठी मी माझा WhatsApp number दिलेला आहे, त्यावरती जाऊन तुम्ही तुमची माहिती पाठवायची आहे आणि त्या माध्यमातून मला संपर्क करायचा आहे. फोन केल्यानंतर प्रत्येक फोन उचललाच जाईल किंवा त्या फोनवरती रिप्लाय येईल असं होत नाही, त्यामुळे तुम्ही व्हॉट्सअपच्या माध्यमातून या आणि तुमच्या जन्मतारीख, जन्मवेळ, जन्मठिकाण आणि तुमचं नाव ही माहिती व्हॉट्सअपवरती शेअर करा आणि त्या माध्यमातून तुम्ही तुमच्या जीवनामधील अडचणी आणि त्यावरती मार्गदर्शन मिळवू शकता. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी.